आज मी आलो आहे माझ्या स्वतःच्या घरामध्ये. मी हे बघा मित्रांनो, घराच्या बाहेरचा नजारा किती सुंदर दिसतोय, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, माझा रूम तुम्हाला दाखवतो पूर्ण ट्रॅव्हलिंग करून. वन आर के मित्रांनो, वन बी एच के नाही. हे बघा, हे आंघोळीचं आहे, सगळे लावलंय, नळ वगैरे सगळं लावलंय, बघू शकता. आणि हा हॉल आहे, लॅट्रिन आहे, बघून घ्या, काय नाही होत दाखवलं तरी. जागा मोठी आहे किचनची, पाहू शकता. हे किचन आहे. हॉलच्या नजाऱ्यामधून पण आपल्याला बिल्डिंगच दिसतात, बाकी काहीच नाही दिसत आहे. हा आहे मित्रांनो माझा पहिला रूम, फ्लोअर नंबर तीन आणि रूम नंबर तीनशे सहा. आणि तुम्हाला सोसायटी दाखवतो. ही सोसायटी आहे स्वतः तेच या बिल्डिंगमध्ये माझा रूम आहे. इकडं भाऊ राहतात, आमचे मोठे भाऊ. जर असे पेंटिंग काढायचे असेल बघा, चित्रकार बघा हा आहे हा ऋषिकेश काळूदास लाटे. बघा मित्रांनो, माझी आई आणि भावाची पोरगी माहिती असेल तुम्हाला, हे कोण आहे माहीत नाही. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारच्या लिपाईत मधून खुलतात. हे बघा मित्रांनो, भावा भावाचे काय खरं नाही आता. बघा मित्रांनो, पेढे फोडायला लागले, इथलं पेढं फुटत नाही अजून. हे घर कसं वाटलं तुला माझं? So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज मी आलो आहे माझ्या स्वतःच्या घरामध्ये, मी घेतलं आहे, पाहू शकता, तुम्हाला मी दाखवतोय आता. हे माझं घर नाही मित्रांनो, माझ्या दाजीचं आणि बहिणीचं घर आहे. त्यांच्या घराच्या बाहेरून हा व्ह्यू दिसतो, तर तुम्हाला दाखवतोय. माझ्या घरी जाणार आहे मी आता, पाहू शकता व्ह्यू. हे बघा मित्रांनो, माझ्या बहिणीच्या घराचा इथून किती छान व्ह्यू दिसतो. माझ्या दाजी आले होते, त्यांच्या संग गेलो होतो मी त्यांच्या घरात. मी बोललो व्हिडिओ काढून घ्यावा, व्ह्यू छान दिसत होता. माझ्या घरातून नाही दिसत एवढं छान, पण यांच्या घरातून बघा किती छान दिसतंय सगळं. बिल्डिंग बिल्डिंग दिसते, पण ते डोंगर बिंगर कसे दिसते ते पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप सुंदर. हॅलो, व्हिडिओ सुरू आहे ना? हे बघा मित्रांनो, माझा रूम तुम्हाला दाखवतो पूर्ण ट्रॅव्हलिंग करून. चला, हे बघा, हे पूर्ण हॉल आहे. हे दाजी आहेत आणि हे त्यांचा मित्र आहे, पाहू शकता. वन आर के मित्रांनो, वन बी एच के नाही, मला जेवढा जमीन तेवढा घेतला आहे.
पाहू शकता. तुम्हाला बाथरूम, टॉयलेट सगळं दाखवतो, थांबा. पाहू शकता तुम्ही, हे एरिया आहे हॉलचा. हे बघा, हे आहे, हे बघा, हे आंघोळीचं आहे. आहे जास्त नाही, कमीमध्ये पडला आहे, तेरापर्यंत पडला आहे. पडलाय म्हणजे घेतला आहे. सगळे लावलं आहे, नळ वगैरे सगळं लावलं आहे, बघू शकता. हां, हे बघा मित्रांनो, हा रूम आहे तेरा लाखात, वन आर के बेडरूम म्हणजे आंघोळीचं हे, आणि हा हॉल आहे. वन रूम किचन म्हणजे फक्तच एक रूम असतो, एक किचन असतं आणि एक बस वन रूम किचन. आणि हे हे लॅट्रिन आहे, बघून घ्या, काय नाही होत दाखवलं तरी. लॅट्रिन म्हणजे दोन नंबर एक नंबर सगळं करायचं याच्यामध्ये. पाहू शकता, हा घेतला आहे रूम. अजून लग्न पण नाही झालं तरी घेतला आहे. घ्यायचा नव्हता पण म्हणलं जाऊ दे, आता इन्व्हेस्ट करूया कुठंतरी काहीतरी. आता तुम्हाला किचन दाखवतो. हे बघा, किचनचा स्पेस मोठा आहे मित्रांनो. ज्यांचा वन बी एच के आहे ना त्यांना स्पेस जास्त नाही किचनचा, पण माझ्या रूमचा जरा स्पेस मोठा आहे, जागा मोठी आहे किचनची. जर ही किचनची मधली दिवाल तोडली तर खूप मोठा रूम होईल. पाहू शकता, हे किचन आहे. इथं सगळं काय असेल आपलं गॅस वगैरे सगळं ठेवायचं इथं, पाहू शकता. वन आर के तेरा लाख लोनवर घेतला, कॅश नाही, कॅश आपल्याकडे एवढा पैसा नाही. आणि या बाहेरचा किचनच्या बाहेरचा नजारा बघा. आहे जरा घरं बिरं बनलीत म्हणून काहीतरी पण आहेत, हिरवगार झाडं झुडं आहेत, चांगलं आहे नजारा. काही का असाना आपल्या ह्याच्यानुसार पाहू शकता. आता तुम्हाला हॉलचा नजारा दाखवतो. हॉलच्या नजाऱ्यामधून पण आपल्याला बिल्डिंगच दिसतात, बाकी काहीच नाही दिसत आहे. मी उशिरा घेतला आहे ना रूम, त्यामुळे. हे बघा, हा हॉलचा नजारा आहे हा. सगळ्या बिल्डिंगा, सिमेंटाचे घरं. आता काय करणार, आता माणसं संख्याच एवढी झाली तर. समोर एक बिल्डिंगचं काम चालू आहे, पाहू शकता हे रूम.
माझ्या कमाईचा पहिला रूम. नाही नाही म्हणता नाही घेणार होतो, पण घेतला, जाऊ दे म्हणलं इन्व्हेस्ट करून टाकू. तर पाहू शकता, हा आहे मित्रांनो माझा पहिला रूम. घेतलाय तेरा लाख, लोन केलंय, कॅश नाही घेतला. कॅश कुठून आणणार एवढे पैसे? आपल्याकडे काय बिझनेस नाही, काय नाही, जे आपण काम करतो तेच आहे, त्याच्याच हिमतीवर घेतला आहे रूम. तीनशे सहा रूम नंबर आहे, फ्ल फ्लोअर नंबर तीनशे, फ्लोअर नंबर तीन आणि रूम नंबर तीनशे सहा. पाहू शकता, परत परत दाखवतोय. तुम्ही बघितलं आता कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं मुंबई या शहरात रूम घेणं. मी मुंबईमध्ये तर नाही घेतला, जरा लांब आहे मुंबईहून, नेरळ या साईडला, कर्जत थोडं जवळ आहे, दुसरं तिसरं स्टेशन आहे वाटते कर्जत. आणि नेरळमध्ये काय आहे ते तुम्हालाही माहिती आहे, माथेरान. हे आपण इथून सरळ जाऊ शकतो, म्हणजे जवळच आहे इथनं. आणि पूर्ण इथं जास्त प्रदूषण नाही मित्रांनो, त्यामुळे मी त्या अंदाजाने पण घेतला. आणि स्टेशनच्या जवळ पण आहे, जास्त लांब नाही, काय नाही. बघा स्टेशनच्या जवळ आहे, जास्त लांब जायची गरज नाही, काय नाही. त्याच्यामुळे मी म्हणलं चला घेऊन टाकू काही ना काही, त्यामुळे घेतला आहे. कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर व्हिडिओ आणि घर तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूत अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझ्या रूमची चावी दाखवतो. हे बघा मित्रांनो, ही आहे पहिल्या हक्काच्या घराच्या रूमची चावी. हक्काचं घर रूम एकच आहे. ही चावी आहे, पाहू शकता. ही चावी भारी आहे, भारी म्हणजे चांगली आहे. रेंटवर पण दिला आहे मी, कारण मी आताच राहायला येणार नाही आहे, त्यामुळं रेंटवर देऊन टाकला आहे. पाहू शकता. हे बघा मित्रांनो, मी बाहेर आलो आहे आणि तुम्हाला सोसायटी दाखवतो. ही पूर्ण सोसायटी नाही, एवढी मोठी नाही आहे, दोन तीन बिल्डिंग आहेत. बी विंग तयार झाली आहे, ए विंग बनते वाटते आणि आमची सी विंग आहे वाटते, असा अंदाज आहे. मी पहिल्यांदा आलो आहे. बघा हे आहे सोसायटी आहे, सोसायटी तेच काहीतरी समजा. आता या बिल्डिंगमध्ये माझा रूम आहे, पाहू शकता हे. आणि इकडं भाऊ राहतात, आमचे मोठे भाऊ. पाहू शकता या नजारा. चला आता जाऊ भाऊच्या इथे.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर असे पेंटिंग काढायचे असेल बघा, फक्त भगवान गौतम बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे तुम्हाला महापुरुष काढायचे आहेत ते तुम्हाला काढून मिळतील. आणि इथं माझी चार्जिंग संपली, हे पाहू शकता. तुमच्या घरी येऊन चित्र काढू. आणि चित्रकार बघा हा आहे, हा ऋषिकेश काळूदास लाटे. मी याचा नंबर देतो तुम्हाला व्हॉट्सअपला, नाही डिस्क्रिप्शनमध्ये. चला जातोय आम्ही आता उद्घाटन करायला आमच्या घराचं. चला. हे बघा मित्रांनो, आमच्या घराचं, माझ्या घराचं उद्घाटन करायचं आहे म्हणून हार आणलाय, पेढे आणलेत. हा अनिकेत पण आलाय, आई आणि Shruti जाऊन बसलेत पहिलंच पुढं. इथं ते कुत्रे भुकताय भू भू. ते बघा ती समोर आमची बिल्डिंग आहे. चला बघू आता, घालू हार. चला. हे बघा मित्रांनो, माझी आई आणि भावाची पोरगी माहिती असेल तुम्हाला. हे कोण आहे माहीत नाही.
माहिती आहे.
कोण आहे?
मला तर बघितलं असेल.
कोण आहेस तू?
कबीर.
हे बघा, ही अशी हे असते लिफ्ट.
आम्ही कधी बघितलीच नाही, आम्हाला माहितच नाही.
आणि बरोबर अशी लिफ्ट आहे आमच्या घराला.
आम्ही कधी बघितलीच नाही. त्या साईडची वेगळी.
वेगळे.
आला पाहिजे ना,
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारच्या लिफ्ट आहेत, मधून खुलतात.
मध- मधून खुलतात.
आता खुलतीन बघा काही वेळात. हे बघा मित्रांनो, नवीन बांधकामे बंद झाली लिफ्ट. <laughs> नका येऊ घ्यायला.
आपल्या वाड्याच्या नाही वर गेली.
<laughs> आहे वर गेली. हा अरे नाही, चालेल चालेल, वर गेली.
अर्ध्या अर्ध्या घंट्यानी जातात काय
चौथ्यावरून पाचव्यावर येईल, नाही तिसऱ्यावर येईल. सांग
गाईस, अर्ध्या अर्ध्या घंट्याने येणार आहे आता मी.
कोण लिफ्ट. हे बघा मित्रांनो, भावाभावाचे काय खरं नाही आता. अरे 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 चला. हे मित्रांनो, भारी लिफ्ट आहे, पैसे वसूल झाले. आता बघू कसे पळते.
ओ मी वो काल्या बोला, काल्या बोला,
हे नंबर आहे.
नाही बसणार आत
मग काल्या बोला.
आता लिफ्ट चेंज करायची वापस. आता पहिला माळा आला.
बघा मित्रांनो, पेढे फोडायला लागले. इथलं पेढं फुटत नाही अजून.
मित्रांनो मित्रांनो मित्रांनो
नका असून काय फायदा नाही. हे बघ नका केवढे वाढवले.
हे घर कसं वाटलं तुला माझं?
चांगलं
चांगलं मोठं आहे का चांगलं आहे?
तुला माहित तरी होतं का घर कोणाचं?
मोठं.
झाड लावले बघा टोटल सगळं.
हे बघा मित्रांनो, रेंटवर दिला आहे रूम. हे सगळं रेंटवाल्याचे ट्रॉफी आहेत, क्रिकेट खेळ वगैरे खेळतात ते.
हे क्रिकेट खेळते एकावर ट्रॉफी पुरे एकावर.
हे बघा, हे सगळं रेंटवर दिलेत, म्हणजे घर रेंटवर दिले आणि ते ज्यांना दिले ते क्रिकेट वगैरे खेळतात. एवढं बघा, एवढा भारी सगळ्या ट्रॉफी आहेत त्यांच्याकडं.
हे बघा,
मी चांगला खिलाडी दिसतोय.
भांडे दाखवते.
ट्रॉफी दाखवायचे राहिले. परत ना तसाच.
पडती.
तुझं ते डायमंड.
हम्म, मी डायमंड आणि तू हिरा.
हे बघा.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय. हे बघा मित्रांनो, आईला घेऊन गेलो आणि घराला हार घातला आणि पेढे पण वाटले सगळ्यांना.